सांगा, आपली निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. दिसला कमळ की दाबा बटन, दिसला कमळ की दाबा बटन. आपले चार उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आहे, यांची निशाणी आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे
पाटील साहेबांचा स्टँड येऊ द्या. हो, ऐका, पाटील साहेबांचा स्टँड होता, तिघांचा स्टँड आहे. एक, दोन,
चार कमळ, चार दाबाचे, चार बटन.
दोघांचा स्टँड आहे, दोघांचा स्टँड नाही.
आपली निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ.
भारतीय जनता पार्टीचा नाईक साहेब आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बीजेपीच्या चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करा.
प्रचंड मताने विजय करा, विजय करा. यांची निशाणी कमळ, कमळ, कमळ.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहतोय की गुरुदेव दत्त सोसायटी, गुरुदत्त सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत आणि भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांचा प्रचाराची रणधुमाळी चाललेली आहे, आघाडी घेतलेली आहे.
गुरुदत्त.
आता या ठिकाणी असंख्य महिला आहेत, म्हणजे पहिले 33% होते, आता ते 50% झाले, तर महापालिकेमध्ये 50 पेक्षा 1% अजून वाढेल अशा महिला त्या ठिकाणी जाणार आहेत. या चारही उमेदवारांमध्ये एक पुरुष आणि तीन महिला आहेत. ताई, काय सांगाल की आता तुम्ही प्रचारामध्ये आहात आणि आता जी काय परिस्थिती आहे, मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि भारतीय जनता पार्टी नक्कीच निवडून येईल असं आम्हाला तर 100% गॅरंटी आहे. आता लोकांनी पण आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणजे घराणेशाही वगैरे सोडून आपल्याला मत द्यायला पाहिजे नाही. गुंडागर्दी अजून काय असेल ते आपल्याला माहिती आहे. आपण एवढ्या वर्ष काय सहन केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी आता विचार केला पाहिजे की आपल्याला कुठली लोक पाहिजे नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीला निवडून देणे हे तुमच्या हातामध्ये आहे.
ताई, आता 33% आरक्षण होतं, आता 50%, म्हणजे 111 नगरसेवक जाणार आहेत, त्यातले जवळजवळ 60 महिला त्या महासभागृहामध्ये बसणार आहेत. आपण या ठिकाणी प्रचार करताय, काय सांगाल?
आम्ही प्रचार करतोय. आम्हाला असं वाटतं खरंच महिला आघाडी म्हणजे आपण जे म्हणतो ना झाशीची राणी, ते करून आपल्याला ह्या ऐरोली, ऐरोलीच नाही, नवी मुंबईमध्ये सगळीकडे महिला आघाडी म्हणून प्रचंड प्रतिसाद मिळायला पाहिजे आणि महिला आघाडीचा विजय असो.
ताई, तुम्ही सुद्धा प्रचार आहात मध्ये आहात, काय सांगाल?
आम्ही आता प्रचार करतो आमच्या गावापासून ते सेक्टरमध्ये, सेक्टर 6, 7, 8, 9, 10, 14, 15, तर ह्याच्यामध्ये आम्हाला भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. त्यांना आता गुंडागिरी संपवायची आहे, त्यामुळे ते सांगतात की आम्ही भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने विजयी करू आणि आपल्या चारही उमेदवारांना भरघोस मताने विजयी करू, असा त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही आमचे चारही कॅन्डिडेट एकदम आम्ही सहज सांगू शकतो की आमचे चारही कॅन्डिडेट येणार म्हणजे येणार आणि आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेवर आपले बीजेपीची सत्ता नक्कीच स्थापन.
आपण या ठिकाणी महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या, पुरुषांच्या मध्ये जे ज्येष्ठ आहेत, ज्यांचा दांडगा अनुभव आहे असे शिंदे साहेब आहेत. शिंदे सरकार म्हणायला काही हरकत नाहीये, नाही ना? हा सर, काय सांगाल? आज तुम्ही अनेक वर्ष या ऐरोलीमध्ये राहताय आणि परिवर्तन झालं पाहिजे. आज गटर, मीटर, वॉटर ह्या तर सगळ्यांच्या गोष्टी संपलेल्या आहेत, कारण आपली काही झोपडपट्टी नाहीये. त्याच्या पलीकडे जाऊन आज नागरिकांच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्याला आपण म्हणतो की ते काळाची गरज आहे, परंतु ते कोण सोडवतो? तर नगरसेवक. तर तुमचा अनुभव आणि तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
सर, या संदर्भात असं सांगता येईल की नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली जगभर जो भारताचा आर्थिक विकास जो सुरू आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जो झंझावात विकासाचा सुरू केला आहे आणि नवी मुंबईचा ठाण्यावाघ असं म्हणाल तर आमचे आदरणीय गणेशजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आणि निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाप्रमाणे जी निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 4 मध्ये आमचे जे चार उमेदवार आहेत, या चार उमेदवारांचा जो आतापर्यंतचा जो प्रचाराचा दिशा बघितली आणि पाठिंबा बघितला तर निश्चितपणे आमच्या चारही उमेदवार निवडून येतील अशी आमची पूर्ण खात्री आहे. आणि या आता मध्यंतरी 10 वर्षांनी ही निवडणूक होते. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये जवळजवळ या गटार, वॉटर, मीटर हे जो तुम्ही म्हटला, या सुविधा मिळालेल्या आहेत, ज्या कमी अधिक प्रमाणात मिळालेल्या आहेत. परंतु पाण्याची जी व्यवस्था आहे मोरबे धरणाच्या माध्यमातून जी केलेली आहे ही जनता कधी विसरणार नाही. त्याचबरोबर प्रॉपर्टी टॅक्स आणि या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात अजिबात वाढ झाली नाही, पुढच्या 20 वर्षात देखील वाढ होणार नाही. आणि अशी जी भरघोस विकासाची जी यात्रा आहे ती पुढे चालू राहण्याकरता नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील असा माझा खास विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही उमेदवार म्हणून आहात आणि मागचा कार्यकाल बघायला गेलं तर तुम्ही माजी नगरसेवक म्हणून सुद्धा आहात, तुम्ही प्रभाग समितीचे सुद्धा सभापती होता. आता या सगळ्या विकासामध्ये तुम्हाला नवीन विकास म्हणजे मतदारांचा आज तुम्हाला काय म्हणजे प्रतिसाद मिळतो आणि त्यांची इच्छा काय आहे?
हे बघा, आपल्याला माहित आहे की आता सार्वत्रिक नवी मुंबई महापालिकेची निवडणूक लागली आहे. या ठिकाणी आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं नेतृत्व या ठिकाणचं आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने या नवी मुंबईतील तळागाळातील सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय आमचे नेते, या नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेबांची दूरदृष्टी आहे. 20 वर्ष गेल्या वेळेला जसा शब्द दिलेला होता दादांनी की 20 वर्ष पाणीपट्टी वाढणार नाही, 20 वर्ष टॅक्स वाढणार नाही, हीच दूरदृष्टी आता सुद्धा आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी या नवी मुंबईतल्या जनतेला दिलेली आहे की पुढील 20 वर्ष पाणीपट्टी वाढणार नाही, टॅक्स वाढणार नाही. आणि आपल्याला माहित नाही की नाही, मला माहित नाही, परंतु या नवी मुंबईतलं पाणी चोरून नेण्याचं काम काही लोक करत होते, परंतु ते थोपवण्याचं काम आदरणीय गणेश नाईक साहेबांनी केले. कारण इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये जर आपण पाहिलं तर इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये आमच्या या नवी मुंबई महानगरपालिकेचं स्वतःच मालकी हक्काचं धरण घेण्याचं धाडस आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली माजी खासदार संजीव नाईक साहेबांनी दाखवलं. आणि त्याचाच एक भाग म्हणून या नवी मुंबईतली सुजाण जनता यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला फक्त आणि फक्त या वेळेला नाईक साहेबांना आतापर्यंत जशी एक हाती सत्ता दिली त्या पलीकडे जाऊन जास्तीत जास्त नगरसेवक महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे पाठवायचे. आणि मला आत्मविश्वास आहे, माझ्या अ मधल्या ज्या रेश्मा मडवीताई आहेत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, ब मधल्या राजश्री केनीताई, बंडू केनीताई आहेत, क मधल्या श्रेया जिरगेताई आहेत आणि मी स्वतः ड मध्ये. पॅनल क्रमांक 5चा हा विजय आमच्या तळागाळातील सर्वसामान्य जनतेने, नागरिकांनी आणि या ठिकाणच्या मतदार बंधू भगिनींनी ठरवलेला आहे. येणाऱ्या 15 तारखेची वाट पाहत आहेत की ज्या प्रकारे या ऐरोलीमध्ये मालकी हक्क गाजवणारे, ही ऐरोली आमची म्हणणारे, त्यांना येणाऱ्या 15 तारखेला नक्की लोक जागा दाखवतील आणि आमच्या पूर्ण पॅनलला, भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या पॅनलला भरघोस मतांनी निवडून देतील, मला खात्री आहे.
सर, तुम्ही आतापर्यंत बघितलं एक सदस्य निवडणूक व्हायची, आता हे चार सदस्य म्हणजे चार प्रभागाचा एक प्रभाग झालेला आहे. आता या नवीन ज्या चार प्रभाग झाले त्याच्यामध्ये आता प्रचार करताना आणि तुमच्यावरती मोठी जबाबदारी अशी की तुम्ही एक पुरुष आहात आणि बाकी तीन महिला ज्या तुमच्या सदस्य या उमेदवार आहेत, काय सांगाल?
हे बघा, मी सातत्याने 15 वर्ष आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 15चं नेतृत्व केलं. त्या 15तल्या लोकांनी भरभरून मला प्रेम दिलं. त्या 15तल्या ठिकाणी जो मतदारसंघामध्ये झालेला विकास आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, मग तो जॉगिंग ट्रॅक असेल, त्या ठिकाणी गार्डन्स व्यवस्थित असेल किंवा त्या ठिकाणी रस्ते असतील, फुटपाथ असेल, ज्या गटर मीटर ज्या सुविधा आहेत महानगरपालिकेच्या माध्यमातून होतात त्या सर्व सुविधा या ठिकाणी झालेल्याच आहेत. परंतु विरंगुळा केंद्र असेल, माता भगिनींसाठी वेगवेगळ्या योजना असतील, त्या सर्व योजना या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 5 मध्ये सर्व राबवण्याचं काम मी आणि माझ्या तिन्ही सहकारी, माझ्या ताई या नक्कीच करतील. आणि आपल्याला माहित आहे, या नवी मुंबईमध्ये विकास एकमेव नेता करू शकतो, ते म्हणजे गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण त्यांचे कार्यकर्ते करू शकतो. आणि लोकांना फक्त हेच पाहिजे, प्रेम, आपुलकी, माया आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्यांना दिलेलं प्रेम, हेच या प्रेमाची शिदोरी. आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हाला शिकवूनच दिलेले आहे, तुम्ही ज्येष्ठांचा सन्मान करा, माता भगिनींचा सन्मान करा, ज्या तुमच्या ज्या महिला माता भगिनी असतील त्यांना योजनेचा लाभ घरोघरी पोहोचवा. ही सर्व शिकवण आम्ही आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची घेऊन या ठिकाणी काम करतोय. आणि प्रभाग क्रमांक 15 मध्ये, सॉरी, प्रभाग क्रमांक 5 मध्ये फिरताना लोकांनी पण स्वागत करतायत. अशोक पाटील त्या ठिकाणी जुने काम करणारे, त्यांना अनुभव आहे, नक्की त्यांचा अनुभव या माझ्या तिन्ही सहकार्यांना होणार आहे. त्याचा इफेक्ट आम्ही नक्कीच करणार आहे आणि तो करतोय. धन्यवाद.
ताई, काय सांगाल, आज तुमच्याकडे पहिल्यांदा जबाबदारी आलेली आहे, तुमचे मिस्टर आणि तुम्ही, म्हणजे म्हणतात ना राजकारणामध्ये 80% समाजकारण, 20% राजकारण केलं जातं. आज तुमच्या म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून एक महिला उभी असे, तुम्ही उभे आहात आणि भारतीय जनता पक्षाने सन्माननीय गणेश नाईक साहेबांनी तुमच्यावरती मोठी जबाबदारी दिली, तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल?
धन्यवाद. प्रथमतः माझ्या पक्षश्रेष्ठ्यांचा मी धन्यवाद करेन. नाईक साहेबांनी जी जिम्मेदारी आमच्यावर सोपवलेली आहे, आम्ही त्याच्यावर खरेखुरे उतरण्याचा आणि 100% देण्याचा प्रयत्न जरूर करणार. प्रथमतः माझी कळकळीची विनंती आहे का जेव्हा मतदारसंघामध्ये मत देताना प्रत्येक मतदाराने एकच विचार करावा का आपला विकास कोणाच्या द्वारे होणार आहे. भावनिक होऊ नका आणि कोणाच्या धमकीला आहारी जाऊ नका. आमचे जे कोळी समाज आहे, माझा तर मोठा आणि माझ्या मिस्टर म्हणजे राजेश मडवी यांचा पूर्णपणे एक विजन आहे तर आमच्या कोळी समाजातल्या कोळी बांधवांना त्यांचे जे काही अडीअडचणी आहेत ते पूर्ण करता यावे. आता तुम्ही पाहत आहात, हे सगळं जी जनता आहे ही आमची कोळी बांधव आहेत, कोळी महिला आहेत, त्यांना एक चांगला मार्केट उपलब्ध करून देता यावा. कारण की ज्या ठिकाणी ते आता बसतायत तिथेच त्यांना सगळ्या सुविधांनी संपूर्ण असलेला असा मार्केट त्यांना द्यावा. कारण की तो आता स्थान त्यांचा धंद्याचं स्थान झालेलं आहे. प्रत्येक लोकांना माहिती आहे की इथे मच्छीमार आणि सगळ्या महिला बसतात, मच्छी विक्रेत्या, तेव्हा त्यांना तिकडनं न हलवता तिथेच त्यांना एक चांगला सुविधेचा असा मार्केट करून देता यावा. आणि तिथे होणारा जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, जेव्हा मार्केट चालू असताना, म्हणजे त्याची हार्डली 3 दिवस असतात मार्केटचे, त्या 3 दिवसासाठी तिकडचा ट्रॅफिक डायव्हर्जन करता यावा ह्याचा प्रयत्न करेन. नक्कीच माझा हा सगळ्यात मोठं स्वप्न आहे का त्यांच्यासाठी आणि त्या गावातल्या लोकांसाठी, त्या कोळी बांधवांसाठी जे काही त्यांच्या खाड्या बंद पडल्यात त्या खाड्यातलं गाळ काढून ती पुन्हा तिथे मत्स्य उत्पादन करता येईल अशी व्यवस्थिता करून देण्याचा प्रयत्न पुरेपूर मी नाईक साहेबांच्या द्वारे आणि बीजेपीच्या द्वारे करण्याचा प्रयत्न करेन.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये ज्या महिला उमेदवार आहेत, ताई, तुम्हाला तुमच्यावरती भारतीय जनता पक्षाने फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. काय सांगाल की आज तुम्ही प्रचारात उतरले?
नमस्कार, मी राजश्री बंडू केणी. आमचे माननीय श्री गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचे काम करत आहोत. तर मी त्यांच्या विकासासाठी मी सर्व नागरिकांना सांगू इच्छिते की तुम्ही भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांनी मत देऊन विजयी घोषित करावे, हीच माझी विनंती आहे. आमची निशाणी कमळ आहे. तर तुम्हाला 4 कमळाची बटन दाबून आपलं कमळाचं पॅनल आणायचं आहे.